मंडळी, बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्याविषयी रोज नवनवे खुलासे होत आहेत. अक्षय शिंदेला सव्वीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे, पण वकिलांच्या संघटनांनी अक्षय शिंदेची केस घ्यायला नकार दिलाय. अक्षय सारखे लोक जेलमध्ये सडले पाहिजेत अशी प्रतिक्रिया वकिलांनी दिली आहे. पण मंडळी, मागच्या दोन दिवसात काही न्यूज संस्थांनी अक्षय शिंदेच्या आई वडील आणि लहान भावाशी कॉलद्वारे संपर्क साधला आणि त्यांनी वेगळेच धक्कादायक खुलासे केले. परिणामी badlapur case आता अचानक वेगळ्या वळणावर येऊन ठेपली आहे, कारण अक्षयच्या घरच्यांनी तो निर्दोष असल्याचं सांगितलंय. संपूर्ण प्रकरणात अक्षयला फसवलं जात असल्याचाही त्यांनी आरोप केलाय. खास करून अक्षयच्या भावानं सकाळ आणि न्यूज एटीन लोकमत या वृत्तसंस्थांना दिलेल्या माहितीनंतर बदलापूर प्रकरणाचा गुंता आणखी वाढलाय आणि आता तपास अक्षय शिंदे आरोपी आहे की निर्दोष इथपर्यंत येऊन ठेपलाय. नेमकं काय काय घडलंय बदलापूर प्रकरणात, पुढं अक्षय शिंदेवरचे आरोप सिद्ध होत आहेत की तो निर्दोष सुटतोय, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बदलापूरची दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघड झाली आणि त्यात आरोपी अक्षय शिंदेचं नाव समोर आल्यानंतर त्याला सतरा तारखेला अटक करण्यात आली. त्या अटकेनंतर अक्षयला स्थानिकांकडून मारहाण झाल्याचा आरोप त्याच्या कुटुंबानं केलाय. असो मंडळी, पुढे अक्षयबद्दल वेगवेगळ्या गोष्टी तपासात समोर आल्याचा दावा केला गेला. जसं की अक्षय शिंदेचं वय चोवीस वर्ष आहे आणि गतिमंद असल्यानं दहावी पर्यंतचं त्याचं शिक्षण झालंय. त्यानंतर अक्षय शिंदे बदलापूर येथील आदर्श शाळेत शिपाई म्हणून काम करायच्या आधी अक्षय एका इमारतीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता. पुढे एका कंत्राटदारामार्फत तो आदर्श शाळेत शिपाई म्हणून लागला. अक्षयच्या घरी त्याचे आई वडील, त्याचा भाऊ आणि भावाची बायको एवढेच सदस्य राहतात. आणि सगळ्यात चर्चेत आलेला आरोप म्हणजे तो म्हणजे अक्षय शिंदेची तीन तीन लग्न झाली होती, मात्र त्याच्या तीनही बायका त्याला सोडून गेल्या होत्या. तो त्याच्या बायकांना मारहाण करायचा असाही दावा शेजाऱ्यांकडून करण्यात आलाय. पुढे अक्षय हा मूळचा कर्नाटकातील गुलबर्गा या गावचा आहे, पण अक्षयचा जन्म मात्र बदलापूरमधील खरवई गावात झालाय. आता या सगळ्या आरोपांनंतर एबीपी माझा, सकाळ आणि न्यूज एटीन लोकमत या वृत्तसंस्थांकडून अटकेत असलेल्या आरोपी अक्षय शिंदेच्या कुटुंबांशी संपर्क करण्यात आला. दरम्यान या तिन्ही माध्यमांशी बोलताना आरोपी अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी सांगितलं की अक्षयला कामाला लागून फक्त पंधरा दिवस झाले आहेत. तेरा तारखेला या प्रकरणाबाबत आम्हाला अधिक माहिती मिळाली. अक्षयला सतरा तारखेला पकडून घेऊन गेले, पण याबाबत आम्हाला काहीच सांगितलं नाही. शाळेत काम करणाऱ्या एका बाईनं आम्हाला सांगितलं की अक्षयला धरून नेलंय. आम्हाला कळाल्यानंतर आम्ही तिथे गेलो तर पोलीस अक्षयला मारत होते. त्यानंतर आम्ही पोलीस ठाण्यात गेलो, त्यावेळी पोलिसांनी सांगितलं की तुमच्या पोरानं बारक्या मुलींसोबत असं असं केलंय.
पण अक्षयकडे फक्त अकरा वाजता शाळेतलं बाथरूम धुवायचं काम होतं, दुसरं काहीच काम त्याच्याकडे नव्हतं. आमचं सर्व कुटुंब शाळेत काम करायचं, शाळेत झाडू मारण्याचंही काम आमच्याकडे होतं. संध्याकाळी शाळा सुटल्यावर आम्ही शाळेत जायचो आणि काम आटपून घरी यायचो. अक्षय पहिल्यापासूनच डोक्यामध्ये जरा कमजोरच होता, त्याला गोळ्या औषधं सुरू होती असा दावा अक्षयच्या आईने केलाय. दरम्यान माझा मुलगा असं करू शकत नाही, त्याला मारून जबरदस्तीने या गोष्टी वधून घेतल्या गेल्याचा आणखी एक आरोप अक्षय शिंदेच्या आईने केलाय. तसंच अक्षयने गुन्हा केला असेल तर त्याला माझ्यासमोर फाशी द्या असंही अक्षयच्या आईनं माध्यमांना सांगितलंय. मंडळी, विशेष सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे अक्षय शिंदेची आधी दोन लग्न झाली होती, पण या दोन्ही मुली राहिल्या नाहीत. नवरा आवडत नाही म्हणून आधीच्या दोन्ही मुली सोडून गेल्या. तसंच सहा महिन्यांपूर्वी त्याचं तिसरं लग्न झालं आणि तिला पाचवा महिना सुरू आहे असं अक्षय शिंदेच्या आईनं न्यूज एटीन लोकमतशी बोलताना सांगितलं असल्याचं वृत्त संबंधित वृत्तसंस्थेनं प्रसिद्ध केलंय. पण दुसऱ्या बाजूला एबीपी माझा या वृत्तसंस्थेनं अशी बातमी दिली की अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी त्याची दोन लग्न झाल्याचा आरोप फेटाळून लावलाय, त्यामुळे मोठा संभ्रम निर्माण झालाय. दरम्यान याबद्दल अक्षय शिंदेच्या शेजाऱ्यांनी नाव जाहीर न करण्याच्या अटीवर टीव्ही नाईन मराठीशी बोलताना अशी माहिती दिली की चोवीसाव्या वर्षीच त्याची तीन लग्न झाली आहेत. तसंच त्याच्या तीनही पत्नी त्याच्या स्वभावाला कंटाळून सोडून गेल्या आहेत. यापैकी त्याचं तिसरं लग्न हे चार महिन्यांपूर्वीच झालं होतं अशी माहिती एका स्थानिकानं नाव न सांगण्याच्या अटीवर दिली. दरम्यान ती व्यक्ती पुढे असं म्हणाली की आपण जिथं राहतो तिथं अक्षय शिंदेसारखा हैवान राहत होता, या विचारानेच अनेक जण सुन्न झाले आहेत. अक्षयची वागणूक आणि घरातील वादांना कंटाळून त्याची पत्नी देखील त्याला सोडून गेली होती. अक्षयची पत्नी गेल्या अनेक दिवसांपासून परिसरात दिसली नाही. त्यानंतर तो त्याच्या भावासोबत राहत होता. अक्षय पाच वर्षांपूर्वी दुसऱ्या परिसरात राहत होता, पण नगरपालिकेने त्याच्या घरावर अतिक्रमणाविरोधात कारवाई केली होती. त्यानंतर तो आमच्या इथं राहायला आला होता. विशेष म्हणजे आम्ही कुणी विचारही केला नव्हता की आमच्या परिसरात एक हैवान राहत होता, अशी प्रतिक्रिया अक्षयच्या शेजारी राहणाऱ्या एका स्थानिकाने दिली आहे. आता आणखी एक संभ्रमात टाकणारी गोष्ट म्हणजे बदलापूर अत्याचार प्रकरणात आरोपी अक्षय शिंदेचं नाव समोर आल्यानंतर बदलापूरच्या शाळेच्या मुख्याध्यापिका यांची प्रतिक्रिया समोर आली. त्यांनी सांगितल्यानुसार एका पीडित मुलीने तिच्याशी घरी दादा हात लावतो असं सांगितलं. त्यानंतर मुलीचे पालक शाळेत आले तेव्हा आम्ही मुलीला नेमका कोणता दादा ते विचारलं, पण तिला उत्तर देता आलं नाही. पुढे दुसऱ्या मुलीचे पालक थेट पोलीस आणि मीडियाला घेऊन आले. दरम्यान पहिल्या मुलीसोबत जे घडलं ते आपण मॅनेजमेंटला सांगितल्याचे मुख्याध्यापिका म्हणाल्या आहेत.
मला त्या मुलींबद्दल खूप वाईट वाटतंय, असं नाही व्हायला पाहिजे होतं. तीस वर्ष माझी सर्व्हिस झाली, असं कधीच घडलं नव्हतं, अशी प्रतिक्रिया संबंधित मुख्याध्यापिकांनी दिली आहे. त्यानंतर तिसरी लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे अक्षय शिंदे खरवईपासून काही अंतरावर असलेल्या एका चाळीत राहतो. घटना उघडकीस झाल्यानंतर संतप्त जमावानं अक्षय शिंदेच्या त्या घरावर हल्ला चढवला. त्यावेळी त्याच्या घराला बाहेरून कुलूप होतं, पण लोकांनी घराच्या काचा फोडून आतल्या सामानाची तोडफोड केली. पण ग्रामस्थांनी जेव्हा अक्षय शिंदेच्या घरावर हल्ला चढवला तेव्हा त्याच्या घरात त्यांना लहान मुलांची खेळणी आढळून आल्याचा दावा करण्यात येतोय. आता अक्षयच्या घरात कोणी लहान मूल नाही, मग ती खेळणी घरात नेमकी आली कुठून असा सवाल उपस्थित केला जातोय. त्याबाबत एस आय टी पथकाकडून तपास केला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. पण या हल्ल्यानंतर अक्षयच्या आई वडील व भावाने वेगळीच प्रतिक्रिया दिली आहे. अक्षयची आई म्हणाली, लोकांनी आमच्या घरावर हल्ला केला, आम्हाला मारहाण केली गेली, आमच्या घरातील भांडी कुंडी फोडली गेली, कुणीही आमच्या मदतीला आलं नाही. आता आम्ही आमच्या घरात राहू शकत नाही, आता आम्ही कल्याण स्टेशनवर राहत आहोत. अक्षय आधी माझ्यासोबत सोसायटीची कामं करायचा, त्याने गुन्हा केला असेल तर माझ्यासमोर त्याला फाशी दिली तरी चालेल, पण माझा मुलगा असं काही करणार नाही यावर मला विश्वास आहे. माझा लहान मुलगा शाळेत काम करायचा, त्याला शाळेत शिपाई करून घेतलं. मोठा मुलगा करणार नाही म्हणत होता, पण मी कर म्हणाले. सोसायटीचं काम करत होता, त्याचा पाय दुखायचा, तुला एकाच दिवशी बाथरूम साफ करायचंय, आपलं काम झालं की तिकडे जाऊन बसायचंय असं म्हणून त्याला कामाला लावलं होतं. तो शाळेमध्ये गेला तर साडेआठ वाजता त्याला पोलीस पकडून घेऊन गेले. त्यानंतर मला कळालं, मग मी पोलीस चौकीत गेले तेव्हा तुमच्या मुलाने काय केलंय तुम्हाला माहिती आहे का असं त्यांनी मला विचारलं. मी तिकडेच बसून राहिले, पण त्यांनी काय मुलाला दाखवलं नाही. मारून मारून त्याला जबरदस्तीने बोलायला सांगितलं, त्याने घाबरून हो सांगितलं. अक्षयच्या आईच्या या प्रतिक्रियेनंतर त्याचा भाऊ बबलू शिंदेनं त्याच्या भावावरचे आरोप खोटे असल्याचं सांगत संपूर्ण प्रकरण हे रचलेला प्लॅन असल्याचा दावा केला आहे. साम टीव्हीच्या प्रतिनिधीशी बोलताना बबलू शिंदे म्हणाला, माझा भाऊ निर्दोष आहे, परत चौकशी करा. त्याच्या मते अक्षय शिंदे आणि त्याचं कुटुंब संबंधित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करत होतं आणि केवळ पंधरा दिवसांपूर्वीच अक्षयनं त्याची नोकरी स्वीकारली होती. जर त्यानं तसं काही केलं असतं तर तो पुन्हा शाळेत कामाला आला नसता. सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीवर मुलींची जबाबदारी कशी येऊ शकते असा उलट सवाल बबलून उपस्थित केला आहे. त्यानं पुढे आणखी एक मुद्दा मांडला की मुलींना स्वच्छतागृहात घेऊन जाण्यासाठी तिथं तीन महिला सेविका होत्या. मग अशा परिस्थितीत माझ्या भावावर हे आरोप कसे काय सिद्ध होऊ शकतात? त्यामुळे हा संपूर्ण रचलेला प्रकार आहे आणि मुली व भावाच्या मेडिकल चाचणीची पुन्हा चौकशी करावी अशी मागणी त्यानं केली आहे. बबलू शिंदे पुढे म्हणाला, त्या घटनेनंतर त्यांच्या कुटुंबाला गावकऱ्यांनी घराबाहेर आणि गावाबाहेर काढलं, त्याच्या कुटुंबावर हल्ला करण्यात आला आणि घरातील सर्व मालमत्तेची नासधूस करण्यात आली.
आता आम्ही कुठे आहोत हे सांगू शकत नाही, पण आम्ही कुठेतरी सुरक्षित स्थळी लपून आहोत. माझ्या भावाचा मुलींच्या अत्याचारासंबंधी कुठलाही दोष नाही आणि आमचे कोणत्याही राजकीय पक्षाशी देखील संबंध नाही आहेत. आमची कोणाशी दुश्मनी पण नाही आहे, तरीही कोणीतरी आम्हाला फसवत आहे असाही दावा बबलू शिंदेनं केला आहे. मंडळी, आरोपी अक्षय शिंदेच्या कुटुंबानं केलेल्या दाव्यानंतर नेमकं खरं काय घडलं याबाबत शंका उपस्थिती केली जात आहे. त्यामुळे सध्या बदलापूरमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक पोलीस तसेच भिवंडी क्राईम ब्रांचचे अधिकारी संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करत आहेत. पण तुमचं या संबंधित प्रकरणाबद्दल नेमकं काय मत आहे ह्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.